जुन्या नंतर सगळ्या सण दोन हजार चोवीस गोर करोगाचा सुखदुखा समोर होणारे जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा आपला माणूस हक्काचा देवरामशात देवराक्षात लांबे याच ठिकाणी आपल्या गावात आलेले आहेत ग्रामस्थच्या वतीनं सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत हार्दिक <ण्णाद> अभिनंदन सांगतो तुम्ही आम्ही कधीही तुम्हाला फोन केला तरी तुम्ही कुठल्याही वेळेस आम्ही कधी पण तुम्ही उपस्थित राहता त्यासाठी आम्ही तुमच्या सदना तुमच्या ताटशीच राहणार आहेत आणि आज आम्ही तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या बद्दल तुम्हाला सांगतो सर्वात जास्तीत जास्त मतदान हे तुम्हालाच होणार याच्यात कुठली शंका नाहीये आणि असे होणारच नाही तुम्ही शेवटला तुम्ही आज पोहोच साखी नंतर काय असं तर तुम्हाला सर्वात जास्त मतदान तुम्हाला असणार आपल्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपले आदिवासी वादेव देवराम सकाराम लांडे यांच्या प्रचारात आज जवळ कडकुंबी आणि उसरान या दोन्ही गावांची इथे प्रचार दौऱ्याची कोणती बैठक बसली आहे तर मी साहेबांना सांगू इच्छितो आपण सर्वांनी विचार करा रस्त्यावर उतरणार लांडे साहेब पण उतरणारा उतरणार लांडे साहेब मिना रातीला उतरणारा लांडे साहेब उतर आणि मग आपल्याला आमदारच पुरे मारायट नका पाहिजे एकोणीशे पन्नास पासून जर आमदारकी चालू झाली मुंडे साहेबांच्या नंतर आपल्या आदिवासी पट्ट्याला एकही आमदार मिळत नाही आणि आपले एवढं नाही कारण भविष्यात हे लांडे साहेबांचं सरकार येणार आहे आपण पाहायला गेलो साहेब तुम्ही तिकीट पवार साहेबांकडे मागितलं पवार साहेबांनी तिकीट नाकारलं परंतु आपण जर एक विचार केला आपल्याला भारतीय संविधानाने जो अधिकार दिला आपण लिहायला बोलायला वाचायला आणि आपण जे आदिवासी बोलायला शिकलो फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे शिकलो आणि आजच्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या वंचित पक्षामुळे आपल्या साहेबांना तिकीट मिळाले आणि हेच कुठेतरी ठेवायला पाहिजे आपल्याला बाबासाहेब आंबेडकर आलेच म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो आपल्या येणाऱ्या या विधानसभेच्या रेग्युलर आपल्या साहेबांचा तीन क्रमांक आहे आणि आपल्याला जाऊन दूर करायला टाकीच जाते

अधिवसांना देखील आहेत आपल्या आदिवासीपेक्षा त्यांचा वाट आहे ते येणार साहेब जर आमदार झाले तर फक्त काय आदिवासीचा विकास होणार नाही आपल्या पूर्व पश्चिम भागात विकास होणार आहे पूर्व भागात लोक काय हे आदिवासी वाढलं एक हे जुन आहे म्हणून मी सर्वांना सांगू जर तरुण वर्ग सोडला ते अन्य ते सोडले हे मंच रुटी आले तर आपल्या जीएम म्हातेक आहे ते लोक काही विकायला काय तर तांदूळ विकायला हे साहेबांसाठी जर प्रत्येक गोष्ट अर्पण करायला तयार तर आपण कधी ते उतर्यावर आता जर आता जर विकास नाही तर कधीच विकास नाहीतर मग पूर्व प्रत्येक हे कायम आपल्या लोकांनी बसावं लागतो त्यासाठी कुठेतरी बदल हवा म्हणून सर्व तरुणांना एक वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून वंचित बहुभजन आघाडीचे आपले उमेदवार देव सकारराम दांडे यांच्या या टाकी या चिन्हाला गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करून आपल्या उमेदवार नक्की जय करा वेळ म्हणून थांबतो जे मी जे आदिवशी जसा किसन आमदार झाला मुंडा तसा आता देवराम लांडे पण आमच्या भागात झालं पाहिजे उमेदवार देवराम लांडे साहेब यांना आमच्या कडकंबे गावच्या वतीने जाहीर पाठिंबा करतो साहेबांचं सांगायचं झालं तर गरीब गोरगरीबांच्या नेहमी सदैव पाठीशी राहणारा एकमेव माणूस म्हणजे दांडेसाहेब कोणत्याही आपल्या भागामध्ये कोणतीही घटना वेळ सगळे अगोदर राहणार फक्त आपला आदिवासी वादळ दांडेसाहेब त्यामुळे आम्ही सर्व कडकंबे गावच्या वतीने पाठिंबा देतो